याचीच करतो ना भाजी का हो, विद्या? याचीच करायला लाव भाजी, याचीच करायला लाव, मला आवडते याची भाजी. हो, याची नाही तर कायची तर बाई मग. म्हणूनच दाणे काढायला बसलो आपण, याचीच करायला लावतो. मस्त वाटून करायला लावतो. हां, वाटून हिरव्या मिरच्याची. हो, याचीच याचीच वाटून करायला लाव, मस्त पाट्यावर वाटायला लाव. मिक्सरात नको वाटायला लाव, पाट्यावरची अलगच चव लागते. हो हो बाई, मी माझ्या हातानं वाटून देतो पाट्यावर सुनाईले, मग त्या देतात फोडणी एक परी. तुम्हाला कायची भेटत असेल बाई याची भाजी, नाही का शहरात? नाही ना व, आम्हाला कसं काही भेटत नाही एवढी भाजी याची. म्हणजे भेटते, इकत घ्या लागते शेंगा, आणि त्या काही पानसट असतात बाई, इकतच्या शेंगा काही गोड नाहीत लागत. या वावरातल्या कशा घरच्या वावरातल्या तोडेल असल्या की आपल्या हातानं की नरीच चव येते याची. मला तर लय आवडते बाई या तुरीच्या शेंगाची भाजी, दाण्याची भाजी लयच आवडते. तेले बी आवडते, आम्हाला दोघाईले आवडते. पण आता आमच्या हे गावात शहरात कसं विकत घेतल्याशिवाय आम्हाला पर्यायच नाहीये. हे संग भाकर टाकायला लावतो बिचारे, पण मला हा भाकर टाकायला लावतो. हो हो बाई, भाकर टाकायला लावतो ना, भाकर टाकायला लावतो. तुमच्या भावाला भाकरच आवडते भाजी संग, मला भाकरच आवडते. पोरी करतील पोरीसाठी पोळ्या, आपल्यासाठी भाकरीच आणि भाऊसाठी बी पोळ्याच. भाऊले काही चांगलं नाही वाटत बाई, जवळ माणूस आहे भाकर द्यायला, भाऊसाठी पोळ्याच सांगितल्या. नाही व, भाकरच टाकायला लाव, पोळी नको. ते काय जवळ आहे म्हणून काय नवीन सवीन थोडं नाही काही. हां, त्याला भाकर आवडते या भाजी संग. आणि तशी आपल्या ताटात पाहतीन भाकर, तर मग भाकर मागतील ना ते, म्हणून म्हटलं भाकर टाकायला लाव. हो ना, असते शिल्लक बाई, असते शिल्लक भाकर. मग मागं तिथे भाकर बी देईन, पण पहिले पोळीत देतो. भाकर चांगला नाही वाटत बाबा पहिल्यांदा वाढायला. मग मग म्हटलं मागून तर मग पोळी काढून घेऊन भाकर देईन लागलं तर. <laughs> ते या मनानं. तसं काही नाही म्हणा, तुझं तर माहित आहे स्वभाव किती मोकळा आहे, तर तसं काही नाही. हो ना. <laughs> बाई, मग लावता का मग पोरीवाल्याला फोन? रात्री भाऊ म्हणत ना पोरगी आहे म्हणून कुठची, हां दारव्याची का कुठची आहे म्हणत ना पोरगी, तर मग लावायला लावायचं असतं बाई फोन, काय म्हणतात काय नाही. हां, समजून तर गेलं असतं त्याच्या मनात काय आहे तर. हा, काय म्हणता? कुठची कुठची पोरगी? मला नाही माहित बाई कुठची पोरगी. कधी म्हणत हे? हा, मला नाही माहित. सांग बाई, बाईले काही ऐकून आलं बापा, बाईले ऐकूच नाही येत. येते येते एकदमच ऐकू येत नाही, मग काही ऐकू येते आणि काही नाही येत, असं झालं बाईचं. म्हटलं बाई पोरगी आहे म्हणत ना भाऊ, पोरगी आपल्या किशोरसाठी पोरगी आहे म्हणत ना. हा.
काय म्हणतो व? जरा जोऱ्यानं बोल ना, मला ऐकून नाही येत ना. काय म्हणतो? काय हाय म्हणतो?
आता आता पोरगी, पोरगी आहे म्हणत ना, पोरगी. तुमच्या भाच्याचं लग्न करावं लागते की नाही लाईन्या, तर त्यासाठी पोरगी आहे म्हणत ना भाऊ.
हा, पोरगी, पोरगी. हाव, हाव, हाव. म्हणत काय? मला नाही माहित बा. मग म्हण ना तू, म्हण. म्हणायला लाव त्याले, रवीले म्हणायला लाव. असतील ना मग दाखवतील. पोरावाल्याले फोन, पोरीवाल्याले फोन लावतील. किशोरले बोलावून घे ना मग, बोलावून घे किशोरले.
जाऊ दे बाई, मी काही बोलतच नाही बाई संग या विषयावर. भाऊ संगच बोलीन. बाईला ऐकूच नाही येऊन राहिलं. आई, झाले का, झाले का दाणे काढणं? द्या ना पटकन, मग भाजी करून देते ना. भुका लागतील ना मग सगळ्यांनी अजून. हो, हो, झाली ते. घेऊन जा, एवढे घेऊन जाय. बाकीचे अजून काढतो मग आत्यांनी. हो, द्या मग, द्या. आत्या, चहा घेता का तुम्ही डबल? चहा नको तुम्हाला करून?
काय म्हणते हो? कोणाला म्हणते? शा? कोणता शा? कोणाचं आडनाव आहे शा?
<laughs> आत्या, चहा नाही आला काही? चहा आणू का म्हटलं, चहा? चहा घेता का म्हटलं तुम्ही? थंडी वाजते तर. अहो बाई, ऐकूच जात नाही लवकर. लवकर ऐकू जात नाही त्याईले. म्हटलं बाई, चहा घेता का तुम्ही? चहा, चहा घेता का म्हणते ते.
असं असं, चहा, चहा म्हणतं काय? आण, आण, आण मग, आण कब्बर आण करून. त्या सासूले आण अन मले आण, दे, दोघीले आण.
हा, हा, तेच म्हटलं मग मी चहा आणते, आणते, करून आणते. आई, दाणे काढा अजून त्याच्यात मग, मी चहा करेपर्यंत. हो, काढतो मी, जाय आण तू चहा आण करून जाय आत्यासाठी. काय बाई, आत्याची कमालच आहे. आत्याला अजिबात ऐकू येत नाही. आपण काय म्हणा, आत्या काय म्हणतात.
का हो? त्या संध्याचा काही फोन गिन आला होता काय लाईनीचा? हा? कसं काय तिचं?
चांगलं आहे. काय चांगलं आहे बापा. आता काय सगळं चांगलं आहे त्याचं. काय कसं काय चांगलंच आहे ना. काहून तुम्ही गेले ना काय चक्कर गिक्कर मारायला का यांना मागाच्या घरी एवढ्यात?
आता आता तुला काय माहित नाही का हो? तुला काय माहित नाही काय? हा? का मुद्दाम विचारता का मले? माया संग बोलत नाही ना ती, ती देराणी बोलत नाही माया संग, माहित नाही का तुले? शब्दाने बोलत नाही म्हटलं, पाहत बी नाही मायाकडे, बोलत बी नाही.
हो ना, का म्हणजे काहून नाही बोलत तुमच्या संग? काय माहित? काही भांडण झालं का तिचं आणि तुमचं?
कायले भांडण होईन हो? कायले भांडण होईन तिचं न माया? मी काय डसली का तिला जाऊन? हा, कायले भांडण होईन? हा, इतरायला वानाची आहे, भाजी नाही तिला कोणी नसानी आहे, नसानी. तिला वाटतं कोणी आलंच नाही पाहिजे माया घरी, म्हणून तशी करते ती मुद्दामून. कायले भांडण गिंडण कायले होणार आहे? धाक धाक पडते न तिले, नंदाय धाक पडते, म्हणून बोलत नाही ती आमच्या संग.
हा, आता बाई, आता काय बाई, आता प्रत्येकाचा अलग अलग स्वभाव असते बाबा. जाऊ द्या, तुमचंच काय अडते तिच्यापासून, नाही बोलत तर नाही बोलत, जाऊ द्या.
माझ्याकडे तरी अडत नाही तिच्यापासून. सांगतो म्हटलं तुले. हा बोलत नाही. तू बोलते, माया भाऊ बोलते बरं बाई माया संग. भाऊजाई नाही बोलत फक्त.
हो ना बाई, जाऊ द्या, काय टेन्शन नका घेत जाऊ. तुम्ही तुमची तब्येत सांभाळा बापा, आता या वयात तब्येत सांभाळा, तुमची तब्येत महत्वाची आहे. हा नाही बोलला, तो नाही बोलला, तो नाही बोलला, किती टेन्शन घेता लोकांचं. आपली तब्येत सांभाळा फक्त आता, आपली तब्येतकडे लक्ष द्या आता. याचा सलाद बनवून राहिल्या का ताई मग? हो ना प्रियंका, याचा सलाद बनवून घेते ना. भाकर म्हणत होते ना आई, भाकरी म्हणत होते ना आई, भाकरी टाका लागतील मग. हो ना, पाच सहा भाकरी टाकाच लागतात. आत्याबाई आहेत, मामाजी आहेत अन आई बाबा आहेत, पाच सहा भाकरी टाकाच लागतात. टाकते ना मग मी, तू सलाद बनवून घे, मी भाकरी टाकते. तू कुकर झाला की भाकरी टाकायला बसते मी. हो हो ताई, मला वाटते बाबा ते किशोर दादा पण येऊन राहिले वाटते, कारण मग अशी बाबा आणि मामाजी की बोलत होते बा. किशोर दादाला फोन केला होता ये म्हणून, ते मुलीवाल्याला फोन लावला ना ताई, किशोर दादासाठी मुलगी पाहिली ना मामाजीनं. हो का हो? कुठची पहिली? बहुतेक दारव्याची आहे बी, दारवा दारवा करून राहिले होते, दारव्याचीच आहे वाटते. हो काय? येतील ना मग किशोर, येतील मग. मग तर आहे स्वयंपाक शिल्लकच आहे असते आपल्या घरी स्वयंपाक तसाही. येतील ना मग. म्हणजे काय पोरीवाली येऊन राहिले का काय काय बाप्पा मग? हां, साफसफाई करावं लागेल मग हॉलची, पोरीवाली येत असतील तर. आता काय मी समजते, आता दुपारच्या जेवणात मग निघतेच गोष्ट, येतात का काय, कधी येतात तर. एकदम थोडी काही फोन केल्या केल्या निर्णय देत असतात ताई पोरीवाले पण. हो ना हो ना, समजतेच मग आता. का हो ताई, किशोरची बायको आल्यावर ती तिकडे राहील आहे की नाही अकोल्याला? हो बाई, आता तिचा नवरा तिकडे राहील तर ते कशाला इकडे राहणार आहे? तिकडेच राहील ना ते पण, जिकडे नवरा तिकडे बायको. ते तर आहेच बाप्पा, ते अकोल्याला राहीन बाप्पा महाराणी नाही काय? त्याच्यात काय गं एवढं, आजच्या नवऱ्याला नोकरी तिकडे आहे, तिकडे राहावंच लागेल ना त्यांनी. हो ना हो ना, बरं आहे ना मग. कोणाचं घरच्या लोकांचं करायचं कामच नाही ना, अलग सलग बरं आपलं, अलग सलग नवऱ्याला घेऊन राहिलं एकटं म्हणजे झालं. हां, दोघांचं केलं केलं, नाही केलं केलं, बाहेरच खाऊन घेतलं, काही टेन्शन नाही आहे. आपण इकडे आहेच कुठं ना करायला. जाऊ दे ना, काय कर लागते एवढं, काय विचार करत. अजून आली पण नाही ना ती, अजून आली पण नाही ती, इतका विचार बसली करत.
काय करून राहिल्या हो? हा, झाला का स्वयंपाक, झाले काय?
अरे आत्या, या ना आत्या, या ना. भूक लागली का तुम्हाला आत्या? स्वयंपाक होऊन राहिला. आत्या भूक लागली काय? हां, आता तर चहा करून दिला तुम्हाला, भूक लागली का तुम्हाला? तुमच्या आवडीची मस्त भाजी केली ना दाण्याची, आणि भाकरी करतात मस्त गरम गरम.
हो <laughs> नरम नरम कर, नरम नरम कर, चांगला नरम नरम.
<laughs> आत्या नरम नरम नाही, गरम गरम म्हटलं मी, गरम गरम. गरम गरम सोबत नरम नरम नाही करतो म्हणा, पण मी गरम गरम म्हटलं.
हो ना, कर ना, कर कर, नरम नरम कर, नरम नरम भाकर कर, चांगली नरम कर, चांगली मऊ भाकर कर.
<laughs> ताई आत्याला ऐकूच नाही येत. मी गरम गरम म्हणून राहिला, ते नरम नरम म्हणून राहिला पानं.
जाऊ दे, वयामानानं ऐकू येत नाही त्यांनी, जाऊ दे, काही बोलू नको. आत्या, तुम्ही कानाची मशीन लावून घ्या बरं, तुम्हाला काहीच ऐकू येत नाही आत्या.
काहून आणली? कोणती मशीन आणली? मशीन काहून आणली म्हणते? कोणती मशीनच नाही आणली मी. कोणती मशीन आणली हो?
<laughs> आत्या, कोणती मशीन नाही, मशीन लावून घ्या म्हणते, कानाची मशीन. मशीन लावून घ्या म्हणते, कोणती मशीन नाही.
आ मशीन, हो मशीन. मशीन लावा लागते बाय कानाले आता. कायचं काय हो बाई, आता वयामानानं गेली बाई माई हे कान डोळे चालले आता, एक एक पार्ट शरीराचा खचत चालला आता. डोळे चालले, कान चालले, हात पाय चला आता एक एक कमी कमी होत वयामानानं. आता काही लावलं तर काय फरक पडून राहिला? काही फरक नाही पडत, तेवढ्या पुरतं आहे ते शो. जसं तसं तसं आहे पहिले सारखं. कुठे ऐकू येते का मशीन? देवाकडचे कान कसे, मशीन ना ऐकणं कसं? ऐकूच नाही येत. आता शेल लावला, शेल पडला, शेल गेला मशीन मधला, तर मग काय कामाची ते मशीन? मग शो आहे तो.
<laughs> आत्या, एकदम थोडी सेल जात असते काही, पण काही नाही ऐकू तर येते. हे अजिबातच तुम्हाला ऐकून येऊ राहिलं ना आता, काहीच ऐकू येऊन राहिलं.
चाकू तिथं अशी ना पाय ना, चाकू मला मागते सांग आता. चाकू मागते मध्ये माझ्याकडे कोणता चाकू आहे हो?
<laughs> बाई, धन्य आहे बाई आताच्या बैऱ्यापणाची बापा. आता घरी कसं करता तुम्ही, कठीण आहे.